Shimल्यात अनधिकृत मशिदीचा मुद्दा पेटलेला आहे. अनधिकृत मशिदीच्या वादामुळे Shimlaमध्ये जमाव आक्रमक झालेला आहे. हिंदुत्ववादी संघटनांकडून आंदोलन सुरू झालेलं आहे. Shimल्यात अनधिकृत मशिदीचा मुद्दा हा पेटल्याचं समजतंय. हिंदुत्ववादी संघटनांकडून या ठिकाणी जोरदार आंदोलन करण्यात येत आहे. या दृश्यांच्या माध्यमातून तुम्ही पाहू शकतायत की असंख्य नागरिक या ठिकाणी जमा झालेले आहेत आणि जोरदार घोषणाबाजी या ठिकाणी करण्यात येते. Shimlaमध्ये ही घटना झालेली आहे. या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी रामराजे शिंदे. राम, Shimlaमध्ये अनधिकृत मशिदीचा मुद्दा पेटलेला आहे, हा मुद्दा नेमका काय आहे, सविस्तर माहिती द्या.
बिलकुल, Shimlaच्या जिथं बाजार आहे, मार्केट परिसरामध्येच ही मस्जिद आहे आणि ही अनधिकृत बांधलेली आहे. त्यामुळे ही मस्जिद अनधिकृत मस्जिद आहे ती तोडावी अशा प्रकारचं आणि हे अनधिकृत बांधकाम आहे ते काढून टाकावं अशा प्रकारच्या मागण्या हिंदू संघटनाकडून केल्या गेल्या होत्या. हिंदू जनजागृती मंच यांच्याकडून हे मागणी केली गेली होती, परंतु ते मागणी पूर्ण झालं नाही म्हणून आंदोलन सुरू केलं आणि हनुमान चालिसेचं पठण इथं सुरू केलं गेलं होतं. आणि ज्यावेळेस परिस्थिती तणावग्रस्त झाली, वाहतूक कोंडी मोठ्या प्रमाणावर झाली, तेव्हा मात्र काही नेत्यांना ताब्यात घेण्यात आलेलं आहे. हिंदू जागरण मंचचे कमल गौतम यांना ताब्यात घेण्यात आलेलं आहे आणि त्याचबरोबर साधारणतः 12 ते 14 आणखीन इतर महत्वाच्या नेत्यांना सुद्धा ताब्यात घेण्यात आलेलं आहे. आणि या मार्केटमध्येच संपूर्ण खाली ठिय्या मांडूनच हे संपूर्ण हिंदू संघटनेचे जे कार्यकर्ते होते त्यांनी आंदोलन सुरू केलं होतं आणि त्यानंतर मात्र परिस्थिती जी होती ती हाताबाहेर गेली होती आणि तणावग्रस्त परिस्थिती निर्माण झाली होती. Shimlaमध्ये सगळीकडे आता कलम 163 लावण्यात आलेला आहे आणि त्याचबरोबर पोलीस पेट्रोलिंग आणि फ्लॅग मार्च वारंवार सुरू आहे. मात्र जे कार्यालय आहेत, त्याचबरोबर शाळा आहेत आणि मार्केट परिसर जे आहेत ते सध्या तरी खुले ठेवण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. परंतु जर परिस्थिती तणावग्रस्त झाली तर मात्र हे बंद ठेवावं लागतील असं सुद्धा सांगण्यात आलेलं आहे. त्याच्यामुळे मशिदीचा वाद जो होता तो आता संपूर्ण Shimlaभर आणि शहरभर पसरताना आपल्याला दिसतोय.
पण अचानक आज हा अनधिकृत मशिदीचा मुद्दा तापण्याचं नेमकं कारण काय आहे? एवढा जमाव कसा काय या ठिकाणी तयार झालेला आहे?
बिलकुल, खरं तर ही अगोदरपासून हे प्रकरण तापलं गेलं होतं, परंतु आज त्याला हे प्रकरण आणखीन तापलं गेलं, कारण हे संपूर्ण जे प्रदर्शन करणारे, निदर्शन करणारे जे लोक होते तर ते बॅरिकेड्सच्या इथे पोहोचले होते. तिथं ऑलरेडी बॅरिकेड्स लावण्यात आले होते आणि बॅरिकेड्स हटवा अशी त्यांची विनंती होती आणि त्यानंतरच मग तिथे मारहाण झाली होती आणि तिथे मोठी झडप झाली होती. पोलिसांसोबत ती झडप झाली होती आणि त्यानंतर पोलिसांनी तिथे लाठीचार्ज सुद्धा केलेला आहे. त्यामुळे जेव्हा लाठीचार्ज झाल्याची ही माहिती पसरली त्यानंतर मात्र मग आणखीन हिंदू संघटनेचे जे काही कार्यकर्ते होते ते आलेले आहेत आणि जी घटना घडलेली आहे ती मस्जिदीपासून साधारणतः 50 मीटरच्या अंतरावरची ही घटना होती आणि तिथं संपूर्ण हनुमान चालीसाचं पठण केलं जात होतं आणि लाठीचार्ज झाल्यानंतर मग इथलं वातावरण जे आहे ते तणावपूर्ण झालेलं आहे.
नक्कीच राम, धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.